धडा पहिला. श्रीमंत लोक पैशांसाठी काम करत नाहीत. मला पगार दिला जात नाही हे मी माझ्या गरीब डॅडला सांगितलं नाही. त्यांना ते उमगलं नसतं. मुळात जे मला समजलं नव्हतं ते त्यांना कसं समजणार होतं? त्यापुढचे तीन आठवडे मी आणि माईक तेच काम फुकट करत होतो. आता त्या कामाचा आम्हाला त्रास वाटत नव्हता. सगळं सवयीचं झालं होतं. चुकलेले बेसबॉलचे सामने आणि कॉमिक पुस्तकं या गोष्टी तेवढ्या त्रासदायक होत होत्या. तिसरा आठवडा होता. एके शनिवारी दुपारी श्रीमंत डॅड दुकानावर आले. त्यांची गाडी पार्किंगमध्ये थांबल्याचा, इंजिन बंद झाल्याचा आवाज आला. ते दुकानात आले. त्यांनी मिसेस मार्टिनना अभिवादन केलं. दुकान कसं चाललं आहे याची माहिती घेतली. नंतर ते आईस्क्रीम विभागाकडे गेले आणि त्यांनी दोन बार घेतले. त्याचे पैसे दिले. आमच्याकडे वळून म्हणाले, "मुलांनो, चला आपण थोडं फिरून येऊ." रस्त्यावरून ये-जा करणाऱ्या गाड्या चुकवत आम्ही रस्ता ओलांडला. पुढे गवताळ मैदान होतं. तिथं काही मोठी माणसं सॉफ्टबॉल खेळत होती. ते पाहत पाहत आम्ही थोड्याच अंतरावर असलेल्या बाकड्यावर जाऊन टेकलो. त्यांनी माझ्या आणि माईकच्या हातात आईस्क्रीम बार दिले. जाऊन. "मग मुलांनो, कसं चाललंय?" "ओके," माईक म्हणाला. मीही सहमती दर्शवली. "अजून काय शिकलात?" त्यांनी विचारलं. मी आणि माईकनं एकमेकांकडं पाहिलं, खांदे उडवले आणि एकसाथ माना हलवल्या. जीवनाचा सर्वात मोठा सापळा टाळणं. मुलांनो, तुम्ही आता विचार करायला हवा. तुम्ही आता आयुष्यातला मोठा धडा शिकायला सुरुवात करत आहात. तुम्ही हा धडा व्यवस्थित शिकलात तरच तुम्ही पुढे चांगल्या, स्वतंत्र आणि सुरक्षित जीवनाचा आनंद घेऊ शकता. हा धडा जर तुम्ही शिकला नाहीत तर मिसेस मार्टिन आणि सॉफ्टबॉल खेळणाऱ्या लोकांसारखेच एक दिवस संपून जाल. हे सारे थोड्या पैशांसाठीच खूप कामं करतात आणि नोकरीतील सुरक्षिततेला चिकटून राहतात. वर्षातून तीन आठवड्यांच्या सुट्टीची आणि निवृत्तीवेतनाची अपेक्षा ठेवतात. या गोष्टी तुम्हाला हव्याहव्याशा वाटत असतील, त्यानं तुम्ही हुरळून जात असाल तर मी तुम्हाला तासाला पंचवीस सेंट्स देईल. ते म्हणाले. "पण हे सारे चांगले आणि कष्टाळू लोक आहेत. तुम्ही त्यांची चेष्टा का करत आहात?" मी बोललो. श्रीमंत डॅडच्या चेहऱ्यावर आता हसू येत होतं. "मिसेस मार्टिन या मला माझ्या आईसारख्या आहेत. मी असा निष्ठुरपणे कधीच वागणार नाही. तुम्हाला मी निष्ठुर वाटतो? कारण मी तुम्हाला काहीतरी चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. मला तुमचा दृष्टिकोन घडवायचा आहे. ते झालं की तुम्ही वेगळं काहीतरी पाहू शकाल. अशी गोष्ट जी इतर फारसं कोणीही कधीच पाहू शकत नाही, कारण त्यांचा दृष्टिकोनच संकुचित असतो. बहुसंख्य लोक एका सापळ्यात अडकलेले असतात आणि दुःखाची गोष्ट ही की ते तो सापळा कधीच पाहू शकत नाहीत." माईक आणि मी ऐकत होतो. त्यांना जे काही सांगायचं होतं ते आमच्या लक्षात येत नव्हतं. ते निष्ठुर वाटत होते. पण आम्हाला हेही जाणवत होतं की आम्हाला काहीतरी समजावं यासाठीच त्यांची ही धडपड होत होती.
चेहऱ्यावर थोडं हसू आणत ते म्हणाले, तासाला पंचवीस सेंट्सची कल्पना तुम्हाला बरी वाटली नाही का? तुमच्या हृदयाचे ठोके वाढले नाहीत का? मी नकारार्थी मान हलवली. पण खरंतर हृदयाचे ठोके वाढलेच होते. तासाला पंचवीस सेंट्स माझ्यासाठी खूप होते. ओके, मग मी तुम्हाला तासाला एक डॉलर देईल, लबाडपणे हसत रिच डॅड म्हणाले. आता माझं हृदय प्रचंड वेगानं धडधडू लागलं होतं. ही ऑफर स्वीकार असं माझा मेंदू किंचाळून सांगत होता. मी जे काही ऐकत होतो त्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. तरीदेखील मी काहीच बोललो नाही. ओके, तासाला दोन डॉलर्स? आता तर माझ्या त्या छोट्याशा हृदयात आणि मेंदूत स्फोटच झाला. ते ते साल होतं एकोणीसशे छप्पन्न. तासाला दोन डॉलर्स मिळाले असते तर मी नक्कीच जगातला श्रीमंत मुलगा झालो असतो. एवढ्या पैशांची मी कल्पनाही केली नव्हती. मला हो म्हणायचं होतं. हा करार व्हावा असं मला मनापासून वाटत होतं. आता माझ्या डोळ्यांसमोर नवी सायकल आणि बेसबॉलचे नवे ग्लोव्हज दिसू लागले होते. माझ्या हाती पैसे असतील तेव्हा भोवती मित्रही जमणार होते. त्याहीपेक्षा जिमी आणि त्याचे मित्र मला गरीब म्हणणार नव्हते. माझ्या डोळ्यांसमोर ही सारी चित्रं उभी राहत होती. पण काय झालं माहीत नाही, मी काहीच बोललो नाही. कदाचित खूप भावना दाटून आल्यामुळे माझ्या मेंदूतला फ्यूज उडाला असावा. पण कुठेतरी खोलवर मला जे तासाला दोन डॉलर्स हवे होते. आता हातातलं आईस्क्रीम वितळून ओघळू लागलं होतं. हातात फक्त काडीच होती. त्यावरचं व्हॅनिला आणि चॉकलेट माझ्या हातावरून ओघळत होतं. विस्फारलेल्या डोळ्यांनी एक एकटक पाहणाऱ्या मुलाकडे माझे डॅड पाहत होते. मुलांचा मेंदू रिकामाच झाला होता. त्यांना हे माहीत होतं की आमच्या मनात कुठेतरी हा करार स्वीकारण्याची भावना आहे. माणसाच्या मनाचा एक भाग दुबळा असतो. तो विकत घेता येतो हेही त्यांना माहीत होतं. त्याचबरोबर त्यांना हेही माहीत होतं की याच मनाचा एक भाग कणखर आणि निग्रही असतो. तो विकला जाऊ शकत नाही. यातला बलवान कोण एवढाच प्रश्न असतो. त्यांनी तर अशा हजारो मनांची चाचणी घेतली होती आणि आता आमची घेत होते.